नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, काल जी आर आलेला आहे आणि या जी आरच्या संदर्भामध्ये अनेक प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होती. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला प्रश्न होता की सर, नवीन नोंदणी होणार की नाही जी आर आला तर. दुसरा आहे की कार्यकाळ संपला असेल तर आम्ही कधी जॉईन करावं. जे आपल्याला प्रतिज्ञापत्र लिहून द्यायचं आहे फॉर्मॅटनुसार, जी आरमध्ये लिहून दिलेलं आहे त्याच्यानुसार, तर ते प्रतिज्ञापत्र कसं द्यायचं आणि कोणाकडे द्यायचं. त्याच्यानंतर ज्यांना सहा महिने झाल्यानंतर प्रशिक्षण पुन्हा जॉईन करायचं नाही आहे तर त्यांना सर्टिफिकेट मिळेल की नाही किंवा त्यांना तसं करता येईल का. ज्यांचं वयाची वाढ झालेली आहे का, जी पस्तीस वर्षाचा क्रायटेरिया होता तो वाढला की नाही आहे. सहा महिन्याचं सर्टिफिकेट घ्यायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल. त्यानंतर ज्यांचा कार्यकाळ संपला नाही त्यांनी नेमकं काय करायचं आहे, म्हणजे ज्यांचा कार्यकाळच अद्याप संपलेला नाही आहे त्यांनी नेमकं काय करायचं आहे. त्याच्यानंतर वा जो वाढलेला कार्यकाळ आहे तो ग्रामपंचायतच्या विद्यार्थ्यांसाठी आहे की नाही. त्याच्यानंतर जानेवारी फेब्रुवारीचं पेमेंट कधी होणार आहे. त्याच्यानंतर पालिकेमध्ये ना म्हणजे कुठल्याही पालिकेमध्ये जर समजा सहा हजार रुपयामध्ये जर मुलांना मुलं त्यांना काम करायला मिळत असतील तर त्या ठिकाणी नवीन भरती होईल की नाही. आणि अशा पद्धतीचे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये होते. आझाद मैदानावरती नेमकी काय अपडेट आहे तर ते सुद्धा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होते. तर या सर्व प्रश्नांची उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा की काल दहा मार्च रोजी राज्य शासनाने वाढीव पाच महिन्याचा जी आर काढलेला आहे. आता एकंदरीत प्रशिक्षणाचा कार्यकाळ हा सहा महिने राहिला नसून आता तो अकरा महिने झालेला आहे. या संदर्भामध्ये आपल्याला प्रशिक्षण नाही तर रोजगार पाहिजे अशा प्रकारची मागणी सर्व विद्यार्थ्यांनी केलेली आहे, ती अतिशय बरोबर आहे. त्या संदर्भामध्ये आज बालाजी चाकूरकर साहेब आणि अनुप चव्हाण सर, हरिभाऊ राठोड सर यांचं शिष्टमंडळ माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय यांना भेटायला जाणार आहे. त्या संदर्भामध्ये जी अपडेट असेल तर ती आपल्याला वेळोवेळी कळवण्यात येईल. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की नवीन नोंदणी कधी सुरू होईल हा पहिला प्रश्न आहे, तर त्यांना वेळ लागणार आहे थोडासा. ठीक आहे, मार्चच्या एंडिंगपर्यंत नवीन नोंदणी सुरू होऊ शकते, कारण की शासनाला एका वर्षामध्ये दहा लाख नवीन विद्यार्थ्यांना प्रशिक्षित करायचं आहे, तर नवीन नोंदणीसुद्धा होणार आहे. त्याच्यामुळं काही काळजी नाही आहे, कारण की नवीन आस्थापनांची रजिस्ट्रेशनसुद्धा आता वेबसाईटवरती सुरू झालेलं आहे. दुसरा प्रश्न की ज्यांचा कार्यकाळ संपलेला असेल तर त्यांनी आता कधी जॉईन करायचं आहे. तर आतापर्यंत आपल्याला जॉईन करता येत नव्हतं कारण की जी आर आलेला नव्हता. मात्र आता जी आर आलेला आहे, त्यामुळं सर्व विद्यार्थी आपापल्या आस्थापनेमध्ये फोन लावून विचारू शकता की सर जी आर आलेला आहे, आता काय करायचं. आणि जे तुमचे आस्थापना प्रमुख आहेत त्यांनासुद्धा मार्गदर्शक सूचना ह्या जिल्हा सहाय्यक आयुक्तांच्या वतीनं कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या वतीनं देण्यात आलेले आहेत. तर ते सुद्धा तुम्हाला फोन करतील, तर त्यांचा फोन उचला आणि जर समजा त्यांनी तुम्हाला नाही फोन केला तर तुम्ही स्वतः त्यांना फोन करा. आणि हे जे आता नवीन जी आर आलेला आहे तर त्याची एक प्रिंट करून काढून ठेवा तुमच्याकडे, ठीक आहे, म्हणजे जेणेकरून ते तुम्हाला दाखवता येईल आणि पुन्हा जॉईन करता येईल. आता तुम्हाला कधीपासून जॉईनिंग मिळेल बघा, जर समजा तुमचा कार्यकाळ संपून पंधरा दिवस झाले असतील तर ज्या दिवशी तुम्ही जॉईन करसाल त्या दिवसापासून पुढचे पाच महिने तुम्हाला पुन्हा प्रशिक्षण मिळणार आहे. म्हणजे सहा अधिक पाच अधिक अकरा महिन्याचंच तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे, त्याच्यामध्ये काही अडचण नाही आहे. आता बघा, ज्यांचं वय पस्तीस वर्ष समजा या अकरा महिन्याच्या कालावधीमध्ये जर पूर्ण होत असेल तर त्यांना अडचण निर्माण होऊ शकते का? तर या संदर्भामध्ये तुमचे जे आस्थापना प्रमुख आहेत त्यांच्याशी चर्चा करा, कारण की वयाच्या संदर्भामध्ये आणखीन तरी मार्गदर्शक सूचना दिलेल्या नाही आहेत. होऊ शकतं की त्या ठिकाणी अडचण निर्माण होईल, तर त्या संदर्भामध्ये जिल्हा सहाय्यक आयुक्त यांनासुद्धा तुम्हाला भेटावं लागू शकते. याची गोष्ट ही जी गोष्ट आहे तर तीच तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या, ठीक आहे. त्यानंतर वयाची वाढ तर काही सध्या झालेली नाही आहे, तसं काहीच त्याच्यामध्ये नमूद नाही केलेलं आहे. काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर आम्हाला सहा महिने प्रशिक्षण पाहिजे होतं, ठीक आहे भेटलं, आता आम्हाला पुन्हा जॉईन करायचं नाही, तर आम्हाला सहा महिन्याचं सर्टिफिकेट मिळेल का? तर हो, तुमचा जर कार्यकाळ अद्यापपर्यंत संपलेला असेल, जर तुमचा कार्यकाळ संपलेला असेल तर तुम्हाला शंभर टक्के सर्टिफिकेट मिळेल. परंतु सहा महिन्याच्या नंतर तुमचा समजा आता काही जणांचा सहा महिन्याचा कार्यकाळ संपूर्ण व्हायचा राहिलेला असेल तरीसुद्धा त्यांना पुन्हा एकदा पाच महिन्याचं प्रतिज्ञापत्र लिहूनच द्यायचं आहे, ठीक आहे. म्हणजे कारण की आपली जी पूर्वीची नियुक्ती आहे ती फक्त सहा महिन्यासाठीच आहे, तर ते पहिली जी प्रोसिजर आहे, तुमचा कार्यकाळ संपला नसेल तरीसुद्धा पहिली जी प्रोसिजर आहे तर त्या प्रोसिजरप्रमाणेच होईल सगळं, ठीक आहे. आणि तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवसापासून पाच महिन्याची कंटिन्युएशन त्या ठिकाणी देण्यात येईल, ज्यांचा कार्यकाळ संपला नाही त्यांच्यासाठी. पुढचा प्रश्न आहे की वाढीव कार्यकाळ ग्रामपंचायतसाठी नाही का? आता हा प्रश्न विद्यार्थ्यांनी कमेंटमध्ये टाकलेला होता की सर ग्रामपंचायतवाल्यांना वाढीव पा पाच महिन्याचा कार्यकाळ नाही का? तर त्यांना सांगा की हा कार्यकाळ सरसकट वाढवलेला आहे. एक लाख बत्तीस हजार त्यांनी आकडा सांगितलेला आहे, एक लाख बत्तीस हजार विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं, त्यापैकी एक लाख तेवीस हजार विद्यार्थी यांची हजेरी भरून घेण्यात आली, एक लाख अठरा हजार विद्यार्थ्यांना विद्यावेतन देण्यात आलं. तर ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचं कंटिन्युएशन केलेलं आहे. सरसकट विद्यार्थी वाढवलेले आहेत, पन्नास टक्के विद्यार्थी वाढवलेले नाही आहेत. सगळ्यांच्या सगळ्यांचं कंटिन्युएशन अकरा महिन्याचं, म्हणजे प्रशिक्षणाचा कालावधीच त्यांनी सहा महिने वाढवून आता अकरा महिने केलेला आहे. जानेवारी फेब्रुवारी महिन्याचं पेमेंट कधी होईल? तर आता मी तुम्हाला सांगतो, काल अजित पवार साहेबांनी अर्थसंकल्प मांडला, तिजोरीमध्ये खडखडाट आहे, लाडक्या बहिणींचे पैसे देणं सुरू आहेत. त्याच्यामुळं तुम्ही या योजनेमध्ये लाडकी बहीण असा किंवा लाडके भाऊ असा, तुम्हाला थोडंसं थांबावं लागणार आहे. पेमेंट होईल पण त्याला वेळ लागू शकते. त्याच्यानंतर पालिकेची भरती निघेल का नाही? तर शंभर टक्के पालिकेची भरतीसुद्धा निघेल, कारण की पूर्ण वेळ मनुष्यबळ जे आहे ते पालिकेला लागत असतं, तर त्याच्यामुळं पूर्ण वेळ भरतीवरती आपल्या प्रशिक्षण योजनेचा काही परिणाम होणार नाही. ज्या सरकारी पद्धतीनं सरकारी पदभरती सुरू आहेत तर त्या त्याच पद्धतीनं होणार आहे, त्याच्यामध्ये काही एक अडचण नाही आहे. तुमच्या मनामध्ये याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.